नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवायचं कारण सगळ्यात मोठी बोंबाबोंब, मुंबईचा पेपर अजून डिक्लेअर झालेला नाही. 2024 संपत आला. या भरती लागण्यापासनं पेपर होईपर्यंत आणि रिझल्टपर्यंत बऱ्यापैकी बोंबाबोंबच झाली आहे. जिल्ह्याचं सिलेक्शन झालं, पोरं ट्रेनिंगला गेली, दिवाळीला सुट्टीला माघारी आली, पण मी जो मुंबईला फॉर्म टाकला आहे तो अजून पण तसाच बोंबलत पडला आहे. म्हणजे ग्राउंड झालं, कसाबसा क्वालिफाय झालो, पावसात पळत होतो, बऱ्याच गोष्टी घडल्या आणि आता पेपरची डायरेक्ट डिक्लेअर होईल म्हणून ऑक्टोबर महिना अख्खा वाट बघितला. का ऑक्टोबर वाट बघितला? तर ऑक्टोबरच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात परीक्षा होईल ह्याचा एक परिपत्रक आयोगानं डिक्लेअर केलेलं, पण ते काय फॉलो नाही झालं. म्हणजे पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आठवड्यात काय सगळे आठवडे निघून गेले, अख्खा ऑक्टोबर निघून गेला, पण परीक्षा काय झाली नाही. आणि ह्याच्यानंतर आता चालू असणारा महिना आला नोव्हेंबर. आता नोव्हेंबरमध्ये परीक्षा होण्याला अजिबात वाव नाही. ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं रिझन होतं की आचारसंहिता लागली आणि त्यालाच पॅरलल 20 तारखेला आलं तुमचं इलेक्शन, कुठलं? विधानसभेचं. त्याच्यामुळं अख्खा पोलीस मॉब त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये व्यस्त झाला आणि पोलीस भरतीचा मुंबईचा पेपर बोंबलला. म्हणजे नोव्हेंबरमध्ये पेपर होत नाही हे विधिलिखित सत्य. आणि मेहनत घेणारा पोरगा कुठंतरी म्हणायला लागला की जाऊ दे, थोडे दिवस आराम करतो, दिवाळी साजरी करतो, दिवाळीचा लाडू खातो आणि मग त्याच्यानंतर पेपर डिक्लेअर होईल त्यावेळी परत अभ्यासाला लागतो. म्हणजे परत तेच. आणि व्हिडिओ बनवायचं कारण पण तेच आहेत की पोरं डिमोटिवेट व्हायला लागली. आता डिमोटिवेट का व्हायला लागली तर ती जी जखम आहे त्यांना सवय लागली की वरनं कुणीतरी येऊन मलम लावला पाहिजे. आतनं बरी करायची ऊर्जा त्या पोरातच संपत चालली. त्याच्यामुळे पहिली गोष्ट त्यानं फॉर्म मुंबईला टाकलेला. मुंबईला फॉर्म टाकणारा पोरगा होता कोण? ज्याचा स्वतःवर सेल्फ कॉन्फिडन्स खूप जास्त नाहीये. त्याला भीती होती की जिल्ह्याला क्वालिफाय होईन का नाही होईन ग्राउंडला, आणि जर नाहीच क्वालिफाय झालो तर मग जिल्ह्याला भरण्यापेक्षा जास्त जागा होत्या मुंबईला, मी मुंबईला फॉर्म टाकतो. आणि ज्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले त्यांनी जिल्ह्याचा कॅन्सल केला आणि मुंबईचा ठेवला. आता मुंबईच खरी कॉम्पिटिशन बनली, खरा रिस्की झोन आला मुंबईलाच, कारण ग्राउंडचं मेरिट वाटलं डाऊन पडेल, पण ग्राउंडचं ओपनचं मेरिट 40 पार गेलं, पोरींचं सुद्धा मेरिट अगदी 35 पार गेलं. म्हणजे बऱ्यापैकी ग्राउंडची मेरिट चांगली लागली. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाचा विचार केला तर मागच्या वर्षीचा मुलींचं मेरिट आहे 106 टोटल, मुलांचं 119 आहे टोटल. SEBC होता त्यावेळी मराठा त्याच्यात ॲड होता, त्याच्यामुळे 119 120च्या आसपास. टोटल मेरिट ओपनचं काउंट केलं तर 120 ते 121च्या आसपास. मागच्या वर्षी आणि या वर्षी तफावत सगळ्यात मोठी काय आहे तर एका मुलाचे फॉर्म खूप जास्त होते, जिल्ह्याला सिलेक्ट होणारा पोरगा मुंबईला पण सिलेक्ट होऊन गेलेला, म्हणजे एकाच पोरानं 2-2 3-3 जागा मारलेल्या. त्याच्यामुळे कॉम्पिटिशनचा विचार केला तर मागच्या वर्षी टफ होतं, यंदा खूप कमी टफ आहे, कारण जिल्ह्यावाला पोरगा जिल्ह्याला सिलेक्ट झाला आहे, तो काय मुंबईला येणार नाही. पण यंदाच्या मेरिटचा जर विचार केला की कॉन्स्टेबलचं मेरिट मुंबईचं अगदी चालक धरा आणि कॉन्स्टेबल शिपाई धरा तर ते कुठपर्यंत जाऊ शकताना मला पेपरला काय मार्क घेतली पाहिजेत.
ग्राउंडचं मेरिट 40+ आहे, धरून चाला 40च्या आसपास स्कोर आहे. रिटर्नला मिनिमम कुठल्याही कास्टचा पोरगा असू द्या, पोरगा म्हणतोय 85+ चाललाच पाहिजे. जर अगदी पेपर झाला, आन्सर शीट आली, OMR sheet तू चेक केलीस, 85+ स्कोर आला, त्याच दिवशी गुलाल टाकला तरी चालतंय, रिझल्टची वाट बघायची गरज नाही. म्हणजे नायगावला सिलेक्शन होणं यंदा जास्त असं अवघड नाही. पेपर अवघड आला 85+ घ्यायची आणि सोपा आला तर 92-93ची लीड तुटली पाहिजे, तर आरामात सिलेक्शन होऊन निघून जाणार मुंबईला. आता सिलेक्ट होण्यासाठी मला केलं काय पाहिजे, तर शेवटच्या टप्प्यात मी नेमकं वाचू काय. आता लास्ट फॉर्म आला म्हणजे 1600 मीटर पळत असताना पहिलं माझं 3 राऊंड आता संपलं ते, आता लास्ट राऊंड आहे. आता लास्ट राऊंडला जर पहिला 2 राऊंड सारखा जर मी पळायला लागलो तर मला कव्हरच नाही होणार आणि माझं टायमिंग बाहेर निघून जाणार. त्याच्यामुळं टायमिंग जर बाहेर जायचं नसेल, त्याच्यामुळं शेवटच्या राऊंडला जी ताकद लावता एक्झॅक्ट ती ताकद आता तुम्हाला लावली पाहिजे. म्हणजे शेवटचे हार्डली किती दिवस, आजची तारीख बघा किती आहे, आज आहे 11 नोव्हेंबर आहे. आता 20 नोव्हेंबरपर्यंत पेपर होत नाही, 24 नोव्हेंबरला रिझल्ट लागणार, म्हणजे डिसेंबरमध्ये थोडक्यात पेपर जाणार पहिला आठवडा, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात. ते पण आत्ता नवीन आलेला महासंचालक जर जास्त ऍक्टिव्ह असला की बाबा पेपर सेट करून टाका, पेपर घेऊन टाका, तर डिसेंबरचा पहिला आठवडा, नाहीतर हार्डली डिसेंबरची 15 एक तारीख येईल. पण डिसेंबरमध्ये पेपर मात्र होणारच. म्हणजे माझ्याकडे दिवसांचं काउंटिंग केलं तर किती दिवस आहेत, मी 1 डिसेंबरला धरलं की माझा पेपर 1 डिसेंबरच्या आसपास येईल, तर आजपासनं 20 दिवस माझ्याकडे आहेत. या 20 दिवसांचं नियोजन लावत असताना गणिताचं पेपर पुस्तक, बुद्धिमत्तेचं पुस्तक, मराठी ग्रामरचं पुस्तक आणि चालू घडामोडी आणि GK ही मला रेफर किती वेळा केली पाहिजे आणि पेपर किती सोडवले पाहिजेत. पर डे कमीत कमी 4 पेपर झालेच पाहिजेत, 2 OMR शीटवर आणि 2 विदाउट OMR शीटवर टायमिंग लावून मिनिमम 4 पेपर रेग्युलर रोजचे. मग त्या आधी झालेल्या जिल्ह्याचे असू द्या किंवा संभाव्य प्रश्न असू द्या किंवा मग ऑनलाईन टेस्ट सिरीज ज्या कोणत्या असतील त्या, पण मिनिमम 4 प्रश्नपत्रिका झाल्याच पाहिजेत. मराठी ग्रामरचे मिनिमम 2 टॉपिक रेग्युलर 2 टॉपिक झाले पाहिजेत, बुद्धिमत्तेचे 2 टॉपिक कंपल्सरी झाले पाहिजेत आणि गणिताचे मिनिमम 2 ते 3 टॉपिक झालेच पाहिजेत. आणि बाकीचा राहतो वेळ त्या वेळामध्ये मग GK मध्ये एकनाथ पाटलाचा ठोकळा. आता 20 दिवसात जरी रोज 20 पानं वाचून काढली, डेली 20 पानं महत्वाची महत्वाची, तरी सुद्धा एकनाथ पाटलाचा ठोकळा अख्खा रिव्हिजन बसेल. आणि आजपर्यंत तुम्ही काय झोपलेला नाही की बाबा एवढं पुस्तक मी 20 दिवसात कसं कव्हर करू, आतापर्यंत खूप वेळा वाचलंय, त्याच्यामुळे पर डे 20 पेजेस 20 पानं रोज जरी वाचली तरी एकनाथ पाटलाचं अख्खं पुस्तक कव्हर झालं. आता इथं नायगावचा पेपर ज्या विषयावर खेळतो तो विषय 2 वर्ष झालं सलग चाललाय चालू घडामोडीवर. मग ह्याच्यासाठी राजेश भराटेचं पुस्तक चांगलं आहे आणि देवा जाधवर.
देवा जाधवर थोडंसं डीपमध्ये पुस्तक आहे, पण ही दोन्ही पुस्तकं तुमची झालीच पाहिजे. राजेश भराटेचं आणि देवा जाधवर सरांचं ही दोन पुस्तकं चांगली करा. चांगली म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये खूप जास्त फायद्याची ठरतील. टेलिग्राममध्ये बाकीच्या चालू घडामोडी ज्या काय सगळ्या आहेत ना त्या मिळतात तुम्हाला. टेलिग्रामचा आपला सुद्धा ग्रुप आहे, त्या आपल्या ग्रुपची लिंक ह्या बायोमध्ये टाकतो मी व्हिडिओच्या, त्याच्यात रेग्युलर चालू घडामोडी PDFमध्ये मिळतात. मग त्या रेफर करा, तिथं सुद्धा प्रश्न 1 2 4 प्लस होऊन जातील. कुठलंही मिळू द्या, ते तुम्ही चालू घडामोडीवर फोकस केलाच पाहिजे. आता टोटल स्कोअर एवढं सगळं केलं तर 85 प्लस जायला काहीच हरकत नाही. बुद्धिमत्तेचे 25 प्रश्न कंपल्शन आहेत, येतातच. गणितातले 25 प्रश्न जरी नायगावनं पॅटर्न सोडला तरी बुद्धिमत्ता आणि गणित धरून 30 मार्क पडतात परीक्षेला. आणि बाकी राहिला मराठी ग्रामर 20 प्रश्न येतातच येतात. आणि बाकी मग जीकेवर खेळू द्या ना किती बी. तुमचं ऑलरेडी मी आधीपासूनच्या व्हिडिओमध्ये सांगतोय, एकनाथ पाटलाच्या पुस्तकाला मरणच नाही. चालू घडामोडीला देवा जाधवर, राजेश भराडे बस आहेत दोन पुस्तकं. एकनाथ पाटील, देवा जाधवर, राजेश भराडे. जीकेला या तीन पुस्तकातलं जरी समजा नायगावला 30 प्रश्न जीकेवर खेळलं तर या तीन पुस्तकातलं मिनिमम 25 ते 27 प्रश्न असणार. 2-3 प्रश्न बाहेरचे उचलून टाकले जातील कोणतंही. जसं मोहेंजोदडो संस्कृतीचा शोध कुणी लावला, राखलदास बॅनर्जी, दयाराम साहनी ह्याचा जॉन मार्शल लीडर होता. मग 1-2 प्रश्न असे बाहेरचे पडू शकतात, पण सरासरी 25 ते 27 प्रश्न या पुस्तकाच्या बाहेरचे नसतात. हा व्हिडिओ हा असा रेकॉर्ड करून पडणार आहे तुमच्या युट्यूबला. जर नाही पडलं तर याच व्हिडिओला मला काय पण कमेंट करा, मी क्लिअर सांगतोय. कारण ह्याच्या बाहेर मला जात नाही. मी 10 वर्ष तेच बघतोय की नायगावचा पेपर पॅटर्न सोडतो, पॅटर्न सोडतो असं पोराला वाटतं. पोरगं वाचतंय सह्याद्रीचा ठोकळा, पोरगं वाचतंय ते ओनली खाकीचं पुस्तक, 100% त्याच्या बाहेर प्रश्न गेलेलंच आहे इथं. मग वाचू कुठलं? ज्या पुस्तकानं अगोदर PSI STI असिस्टंटचं पेपर सेट केलं ते पुस्तक रेफर कर, त्याच्यातलंच प्रश्न पडणार आहे इथं. गणिताला आकडं सुद्धा बदललेलं नाहीत. कुठल्या पुस्तकाचं? पंढरनाथ राणेचं आकडं सुद्धा उचलून हाय असं पेपरमध्ये पडलं ते. अनिल अंकलगीचं बुद्धिमत्ता पुस्तक, आता बुद्धिमत्तेला ऑब्लिक खूप जास्त आलं कारण अनिल अंकलगीचं पुस्तक जास्त पुढे गेल्यावर डेव्हलप नाही झालं, त्याच्यामुळे सतीश वसेचं चांगलं बुद्धिमत्तेला पुस्तक आहे. आणि मग बाकीचं चालू घडामोडीला लय फोकस चालू घडामोडीवर, तर देवा जाधवर आणि राजेश बराटे ही दोन पुस्तकं खरंच चांगली आहेत. नायगावच्या पेपरचा स्कोअर जर 85 प्लस वाटत असेल जावा तर आजपासून सांगतोय मिनिमम एवढा अभ्यास करायला तुमचे 10 तास तुम्हाला पुरणार नाहीत, मिनिमम 10 आवर्स. आता काय तुम्हाला ग्राउंड नाही की बाबा सकाळ ग्राउंड करतोय, संध्याकाळ ग्राउंड करतोय, थकलोय म्हणून दुपारी झोपतो. आता असले एक्सक्युजेस नाही झाल्या पाहिजेत. पुस्तकावर तुम्ही बसून पेंगलं नाही पाहिजे. साध्या सोप्या गोष्टी आहेत या. मन लावून फोकस करा. तुमच्या आतनं आवाज येत राहिला पाहिजे की बाबा उठ अभ्यास कर. कधीही जाग आली पाहिजे, रातच्या 2ला, रातच्या 3ला, 4ला. डोळ्यासमोर एकच की शेवटचा महिना आहे, आयुष्य बदलवण्यासाठीचा शेवटचा महिना, आई बापाचं स्वप्न पूर्ण करायचा शेवटचा महिना. चला सोडून द्या, आई बापाचं पण स्वप्न सोडून द्या, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचा हा शेवटचा महिना.
स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल, एखादा माणूस समोर येतो, रिस्पेक्टनं आपल्या समोर जर थांबवायचा असेल, जर त्या माणसाला आपल्याशी रिस्पेक्टफुली बोलायचं असेल की आपल्याला रिस्पेक्टफुली, अरे माझ्या घरी कार्यक्रम आहे, तुम्ही या, तुम्ही नक्की या, तुम्हाला सुट्टी आहे का बघा, त्या सुट्टीमध्ये मी कार्यक्रम घेतो, इथपर्यंत रिस्पेक्ट दिली जाते. तुमच्या सुट्ट्या ठरवून माणसं घरातले कार्यक्रम घेतात. आणि आत्ता तुम्ही दिवाळीला घरी जाऊन बघितलं असेल, कुत्रं तुम्हाला विचारत नाही, कुत्रं विचारत नाही, पाहुणे रावळे काय विचारत नाही. ती ही वस्तुस्थिती आहे. जर हातात काय नाही ना तर कोण काय विचारणार नाही. हीच वस्तुस्थिती, प्रॅक्टिकल लाईफ हीच आहे. आणि ज्यावेळी तुम्ही एखाद्याला समोरच्याला काहीतरी देता, म्हणजे ज्यावेळी समजा तुम्ही तुमची कर्तव्य पार पडता, ॲटोमॅटिक तुम्हाला रिस्पेक्ट मिळत जाते. मग ते घर असू द्या, समाज असू द्या, इन्व्हायरमेंट असू द्या, नाहीतर तुमचा मित्र मैत्रीण कोणीही असू द्या. त्याच्यामुळे ती कमवायची असते, ती अशी कोणी देत नाही. आणि ती कमवण्यासाठी आजपासून सांगतोय, पेपर 1 डिसेंबरला पडेल, तोपर्यंत थांबवू नका. मिनिमम 24 तासातले तुमचे 16-17 तास अभ्यासातच गेले पाहिजे. अभ्यासात डोक्यात तेवढाच विचार, अभ्यास करायचे, वर्तमानपत्र वाचायचे, चालू घडामोडीच्या नोट्स काढायचे, गणित सोडवायचे, येत नाहीत त्या टॉपिकवर फोकस करायचा आहे. कारण अजून तारीख डिक्लेअर नाही. तारीख डिक्लेअर झाली की मग थोडंसं कन्फ्युजन व्हायला सुरू होतं. विज्ञान वाचू, भूगोल वाचू, इतिहास वाचू, राज्यघटना वाचू, पेपर कसा येईल, माझा अभ्यास झालाय का नाही झाला. या क्षेत्रात कोणीही परिपक्व नाही, हे क्लिअर मान्य करा. तुम्ही स्वतःला कधी म्हणू नका माझा अभ्यास झालाय का नाही झाला. ज्यावेळी तुला 100 पैकी 90 प्लस मार्क पडायला लागली त्यावेळी धरून चालायचं, आपली पात्रता बनत चालली आहे. आपला तेवढा स्कोर येतो सरासरी म्हणतो 90 प्लस, एखाद्या पेपरला 95, एखाद्या पेपरला 89, एखाद्या पेपरला 92, एखाद्याला 91, एखाद्याला 93, म्हणजे 90ची रेंज धरून मी चाललोय तर आरामात सिलेक्शन होऊ शकतं. सिली मिस्टेक करायची नाही. येतंय ते स्ट्रॉंगली येतंय, येत नाही ते स्ट्रॉंगली येतच नाही, ते आत्ताच मान्य करा आणि त्याच्यावर काम करा. नायगावला सिलेक्ट होणं खूप अवघड नाहीये, एवढंच होणार आहे. यंदाचा स्कोर 125 तोडायचे पोरानं आणि पोरीनं तोडायचे 112 ते 13. ओपनची पोरगी 112 प्लस घेऊन जा, ओपनचा पोरगा 125 प्लस घेऊन जा, झालं सिलेक्शन. आणि 125 मार्क पाडायला नायगावला लय अवघड नाही, कारण पेपरमध्येच तुम्हाला खेळायचंय. पेपरला टाइम खूप जास्त मिळाला आता, अख्खा ऑक्टोबर महिना मिळाला, अख्खा नोव्हेंबर महिना मिळाला, 2 महिने मिळाले. जो पोरगा घासतोय ना त्या पोराचे 2-4 मार्क ह्या 2 महिन्यात 100% वाढणार आहेत. त्याच्यामुळं सध्याच्या पॅटर्नला धरून चाला. बुद्धिमत्तेमध्ये जे न सुटणारे बाकीच्यांना प्रश्न, जसं संभाव्यता, खेळ व शर्यत आहे, त्याच्यानंतर अजून अनुमान व निष्कर्ष आहे, तर्क अनुमान आहे, ते टॉपिक जे ठराविकच मुलांना सुटतात त्या टॉपिकवर काम करा. गणिताचा अंकमालिका, बुद्धिमत्तेतलाच अंकमालिका आणि ABCD ह्याचं प्रॅक्टिस रोज करत जा, कारण पेपरला पडतं सोपंच, पण प्रॅक्टिस नसल्यामुळे वेळ खातं, आणि जर वेळ खाल्ला ना तर पेपर टफ होऊ शकतो, शेवटला 10 प्रश्न अवघड जातील. त्याच्यामुळे वेळेत प्रश्न सुटले पाहिजेत.
जे 4 पेपर रोज सोडवणार आहे, 60-60 मिनिटाचा टायमिंग लावा 2 पेपरला, आणि बाकीचे जे विदाऊट OMRचे 2 पेपर आहेत त्याला 60 मिनिटाच्या पण आत कव्हर करा. फक्त हे येतंय म्हणून टिक मारून पुढं जाऊ नका, ते सोडवा. भलं गुणाकार असू द्या, बेरजेचा असू द्या, भागाकाराचं गणित असू द्या, ते सोडवा. उगीच मनाला खोटे आश्वासनात ठेवू नका. हे विशेष अवघड रेस नाही, ही रेस सोपी आहे. फक्त तुम्ही एक टप्पा क्रॉस सुद्धा केलाय, आता राहिलाय दुसरा टप्पा, तेवढा प्रामाणिकपणे क्रॉस करा. आयुष्यभर, आयुष्यभर म्हणतोय मी, 1 2 3 दिवस नव्हे, आयुष्यभर ज्या ज्या दिवाळी येणार आहेत, जे जे सण येणार आहेत, सगळेच्या सगळे आनंदानं साजरे कराल, आनंदानं. नाहीतर कालपर्यंत आपल्या बाप्पाची जी अवस्था होती, म्हणजे काय, सण आला की आपल्या घरची दिवाळीचा बाजार हा पहिल्या आंघोळीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भरला जायचा, कारण तोपर्यंत बापाचं मजुरीचं पैसे आलेलं नसायचं, आईचं रोजंदारीचं पैसे आलेलं नसायचं, घरात काहीच नसायचं. आपला लाडू आपण खायचो कधी, दुसऱ्याच्या पाहुण्यानं कुणीतरी चुकून, गरिबाच्या घरी कोण देतं, पण चुकून एखाद्याने दिला असेल तर तो, नाहीतर दिवाळी संपत आल्यावर आपली दिवाळी बनायची. मग हे नाही, कधी आईला साडी नाही, कधी बापाला ड्रेस नाही, कधी आपल्याला नीट कपडे नाही, ती कधी पाया चप्पल नाही, अशा अवस्था असायची आपली. पण आता ती अवस्था आयुष्यभर नाही राहणार. शेवटचा महिना आहे की ही पुढची पिढी जी तुम्ही खाणार आहात, जी तुमची पुढची पिढी खाणार आहे, ही कमीत कमी आनंदानं खाईल, कमीत कमी सुखानं जगा. लय श्रीमंत होणार नाही पोलिसून, फक्त आनंदानं जगू शकता. एक स्वतःला स्वाभिमान होईल, सेल्फ रिस्पेक्ट निर्माण होईल. आणि हे सगळं कशातनं होणार आहे तर तुमच्या कष्टातनं, त्याच्याशिवाय पर्याय नाही. सगळ्याला कष्ट करावं लागतं, सगळ्याला. विराट कोहली क्रिकेटर आहे, मरणाचं कष्ट करते. हार्दिक पांड्या मरणाचं कष्ट करते. नरेंद्र मोदी झोपत नसेल आता, आता महाराष्ट्रातल्या विधानसभा अमित शहा महाराष्ट्रातनं पळतंय, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्यात सेकंड तरुण, सेकंड म्हणतोय. शरद पवार तर 84 वर्षाचं वय, तरी सुद्धा 4-4 टाइम मुख्यमंत्री राहिलेला माणूस आता इलेक्शनच्या टायमिंगला झोपत नसेल, पळत असेल, कंटिन्यू पळतंय. कष्ट कोणालाही थांबलेलं नाही, सगळ्याला करावं लागतं. फक्त डिपेंड आहे की त्याचं कष्ट किती प्रामाणिक आहे, त्याला त्याचं यश आहे. अदरवाईज दुसरं काय नाही, कोणी सुखानं नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतोय, हातात आणून तुम्हाला कोणीही देणार नाही. तुमचं कष्ट आहे, तुम्हालाच करायचे आणि तुम्हालाच तो सगळ्यात जास्त आनंद होणार आहे ज्यावेळी तुम्ही सिलेक्ट व्हाल. त्याच्यामुळे सिलेक्शन जवळ आलंय, उगीच रिलॅक्स गाढवासारखं बसू नका. पसरलाय फॅ, पेपर नाही आला, बघू की निवांत, मारणार तो जो घासतोय, ज्यानं दिवसाचं रात्र केली आहे, रात्रीचा दिवस केलाय, अंगातला पसिना काढलाय, लायब्ररीत लाईट नाही तरी बी झक मारत त्या घामात वाचत बसलं या, तोच पोरगा बघा सिलेक्ट होणार आहे. हे विधी लिखित आहे. त्याच्यामुळं मेहनत घ्या, लय जास्त टाइम राहिलेला नाही. उगीच उगीच सांगतोय, डिमोटिवेट होऊ नका. डिमोटिवेट म्हणजे आपला एखादा मित्र असतो अति शहाणपणा, त्याला सगळं येते असं तो दाखवतो, मार्क पडते ती 32च, पण दाखवतो मी लय शहाणा आहे, मला सगळं येतं, आणि ती डिमोटिवेट करत असतं. कुठं पेपर होतोय, अरे राहू दे, कुठं लय लोड घेतोय, चल क्रिकेटच्या मॅचेस चालू आहे ते जाऊ खेळायला.
संपला तो, ऑलरेडी तो बरबाद झाला, हे त्याला मान्य असतं, आपलं बरबाद आहे, आपलं सिलेक्शन होत नसतं. पण जो होणार आहे ना पोरगा त्याला बी होऊन देत नाही. त्याच्यामुळे अशा गबाळ्या सोटांच्या नादी लागू नका. तुमची कष्ट करा, बघा एक दिवस यश येतं बाबांनो. सगळ्यात सोन्याचा दिवस असतो, अगदी सगळ्यात. आईबापाला जन्मानंतर, तुमच्या जन्मानंतर जर आनंद कधी होणार असेल ना तर हो का ह्या दिवशी तुम्हाला सरकारी नोकरी लागली. माझ्या पोराला सरकारी नोकरी लागली बाबा, देवानं गाराणं ऐकलं, भलं लेट का होईना, पण ती लागणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बाकीच्या कंपन्यांमध्ये जॉब करत असाल तर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष स्ट्रगलिंग टाईम असतो आणि ह्याच्यानंतर थोडासा पगार वाढतो. जर स्टार्टिंग असेल 12,000 तर इकडं होईल 24,000, म्हणजे स्ट्रगलिंग टाईम 3-4 वर्ष जातो. पण इकडं डिपार्टमेंटचं कसं आहे, एकदा तुम्ही सरकारी नोकर झाला की तुमचं स्ट्रगलिंग संपलं, डायरेक्ट तुम्ही सेटल. दुसऱ्या दिवशी बायोडाटा काढायची गरज नाही, दुसऱ्या दिवशी पुरीची स्थळं दारात येऊन उभी राहणार, आमच्या पुरीचं लगीन करायचे. तिसऱ्या दिवशी बँकेचा फोन येणार, तुम्हाला किती कर्ज पाहिजे सांगा, आम्ही कर्ज द्यायला तयार आहे, घर बांधाय काढा. इथपर्यंत सांगतोय, हे मिळतं सरकारी नोकरीत आणि ते तुमचं स्वप्न आहे. जवळ आले, लय लांब राहिलं नाही. कष्ट करा, मेहनत घ्या, जीवाचं रान करा आणि तो आनंद पदरात पाडून घ्या बाबांनो. कारण हे परत परत नाही आणि हे सगळ्याच्या वाट्याला येत नाही. हे उघड उघड सांगतोय, सगळ्याला सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, तुम्हाला मिळत्यात. तुम्ही कष्ट करा, आउटपुट घ्या आणि आयुष्यभर अभिमानानं जगा, अभिमानानं मानतात. माझ्या स्वतःच्या जीवावर मी जगतोय, माझा मी मिळवली वर्दी, कोणाच्या बापानं मला इकत दिलेली नाही, कोणाच्या बापानं रुपयाचा सपोर्ट नाही केला, मी केला, मी बनलो आणि आता मी उभा आहे. इथपर्यंत तुम्ही बनवायला तयार राहाल, फक्त थोडे दिवस घासा आता. चला ठीक आहे, ऑल the best, अभ्यास करा.